नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हा व्हिडिओ आपण पाहतो आहोत, हा व्हिडिओ आहे gajanan taur यांच्या विवाह प्रसंगातील विवाह सोहळ्याचा हा व्हिडिओ आपण पाहत आहोत. आणि gajanan taur यांचा विवाह काही महिन्यांपूर्वी पार पडला होता. त्या विवाहाच्या संदर्भाने हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतो आहे. मंडळी, या विवाह सोहळ्याचं भव्य दिव्य असं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या आयोजनामध्ये gajanan taur यांचे चाहते, त्यांचे कुटुंबीय तसेच त्यांचे मंडळी, या ठिकाणी आपण पाहू शकत आहोत की ओप्पो रेनो 7नी हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आलेला आहे आणि तारीख आहे 13 मे 2022 रोजीची. 13 मे 2022 रोजी हा व्हिडिओ रेकॉर्ड झालेला आहे. म्हणजेच gajanan taur यांचं लग्न हे 13 मे 2022 रोजी पार पडलं. अत्यंत भव्य दिव्य आणि दिमाखदार सोहळ्यामध्ये हा विवाह सोहळा पार पडलेला होता आणि या सोहळ्याची ही क्षणचित्र आहेत. आपण पाहू शकत आहोत gajanan taur यांचं हा विवाह सोहळ्याच्या प्रसंगी जातानाचं हे क्षण आपल्यासमोर आहेत. अत्यंत देखणा, अत्यंत भव्य आणि अतिशय सुरेख असा हा विवाह सोहळा 13 मे 2022 रोजी पार पडलेला होता आणि त्या सोहळ्यामध्ये विविध राजकीय पक्षातील नेते तसेच जालना जिल्ह्यातील प्रस्थापित आणि प्रतिष्ठित नेते मंडळींनी देखील हजेरी लावलेली होती. त्याचबरोबर त्यांचे सर्व मित्रपरिवार, नातेवाईक आणि सर्व जिवलग मित्रपरिवार या विवाह सोहळ्यास उपस्थित असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहतो आहोत. अत्यंत दिमागदार सोहळ्यामध्ये gajanan taur यांचा विवाह हा 2022मध्ये पार पडलेला होता. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.